अकरा डिसेंबर हा युनेस्कोच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक पर्वत दिन म्हणून साजरा केला जातो. जगभरात या दिनी गिर्यारोहक व निसर्गप्रेमी डोंगर दऱ्यात, कड्याकपाऱ्यात आणि पर्वतरांगांमध्ये जाऊन त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करून हा दिवस साजरा करतात. या दिनाचे औचित्य साधून महाडमधील सह्याद्री मित्र गिरिभ्रमण क्रीडा संस्था या निसर्गप्रेमी संस्थेमार्फत देखील महाड शहराजवळील प्राचीन बौद्धकालीन लेणी परिसर या ठिकाणी पूजन करून हा दिवस साजरा करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष पत्रकार मनोज खांबे, इतिहास अभ्यासक एम एम जगताप कॉलेज उपप्राचार्य संजय धनावडे, अखिल महाराष्ट्र गिर्यारोहक महासंघ कार्यवाह व सह्याद्री मित्र गिरिभ्रमण क्रीडा संस्था अध्यक्ष डॉक्टर राहुल वारंगे, अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ सचिव मोहन उर्फ भैया वडके यांच्यासह डॉक्टर राजीव तलवार, मयुरेश मोरे, रोहन शेठ, अर्णव शेठ, सुलभा बागडे, हर्षदा शेठ, दीपाली शेठ, संध्या मौर्य, रवींद्र बागडे, शोभा शेठ, प्रवीणा शेठ, कांबळे मॅडम, ऐश्वर्या पाटील, अनामिका खर्डेकर आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होते.
दिनांक अकरा डिसेंबर हा जगामध्ये जागतिक पर्वत दिन म्हणून युनेस्कोच्या अन्न आणि ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंटकडनं साजरा केला जातो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात. यावर्षीचा जो मुख्य थीम आहे, ज्याला आपण मध्यवर्ती संकल्पना म्हणतो, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं मेन थीम अशी आहे की माउंटेन कम्युनिटीज, त्यांचा विकास आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या नवीन अभिनव कल्पना त्या त्या आणि त्या कल्पना राबवताना तरुणांचा सहभाग. म्हणजे थोडक्यात यावर्षीचा जागतिक पर्वत दिन हा तरुणाईला समर्पित केलेला आहे. तरुणाईनी पर्वतांचा विकास, पर्वताच्या परिसरात राहणाऱ्या राहण्याच्या स जाती जमाती आहेत त्यांचा विकास आणि सर्व पर्यायाने निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी, त्या पर्वतांचं संवर्धन करण्यासाठी तरुणाईचा जो सहभाग असणं अपेक्षित आहे, त्या तरुणाईला हा अख्खाच्या या वर्षीचा जागतिक पर्वत दिन समर्पित केलेला आहे. आणि त्यासाठीच आपण या बौद्धकालीन जे आपल्या प्राचीन लेणी आहेत त्या इकडे आलो आहोत.
जागतिक पर्वत दिन हा अकरा डिसेंबर रोजी संपूर्ण जगामध्ये साजरा होत आहे आणि आज आपल्या महाडमध्येही सह्याद्री मित्र यांच्या वतीने हा पर्वत दिन, जागतिक पर्वत दिन हा गांधारपाले येथील बौद्धकालीन लेणी येथे साजरा होत आहे. मी सह्याद्री मित्राचे खूप आभार मानेन. सगळेच आमचे मित्र आणि मार्गदर्शक आहेत सर, आणि ते अतिशय अतिशय म्हणजे सगळ्याच ह्याच्यामध्ये पुढं हिरिरीने काम करतात. मग ते रेस्क्यू असू द्या किंवा कुठला प्रसंग असला तरी सह्याद्री मित्र हे अग्रेसर असतं. आणि विशेष म्हणजे आज जो जागतिक पर्वत दिन साजरा होत आहे त्याचं एक उद्दिष्ट म्हणजे जे आपल्याकडे असणारे डोंगर, पर्वत याचा जो ऱ्हास होतो, उदाहरणार्थ द्यायचं झालं तर काही उत्खनन होतात, वणवे लागतात आणि त्याच्यापासून व कसं वाचायचं लोकांना पटवून सांगणार आहेत. त्यामुळं हा जो कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे त्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
युनेस्कोकडून आणि अ, अ, आपल्या स्थानिक अखिल अ, महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघाकडून तसेच महाडमधील अ, सह्याद्री मित्र अ, संघटनेकडून हा जो आजचा दिवस आहे, पर्वत दिन, अ, तो साजरा केला जातोय. आणि अ, या निमित्ताने आम्ही महाडमधील सर्वात अ, जी प- प्राचीन अ, इथला जो पर्वत आहे अ, त्या ठिकाणी इथं आम्ही आज भेट दिलेली आहे. आणि पर्वत पूजनातून एक अ, पर्यावरणाविषयी, एक निसर्गाविषयी, इथल्या आपल्या सभोवतालच्या अ, भौगोलिक परिस्थितीबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं हा मा हा त्यामागचा उद्देश आहे. यासोबतच अ, इथल्या जो युवक वर्ग आहे अ, त्यांना पर्वताकडे वळवणं, त्यांना गिर्यारोहणाकडे वळवणं हा यातून उ- उद्देश आहे, ज्यातून आपल्याला पर्यावरणाला पूरक असं जीवन आपण अंगीकारलं पाहिजे हा संदेश यातनं देण्याचा मोठा उद्देश आहे. आणि त्यानिमित्ताने आम्ही सगळे एम एम जगताप महाविद्यालय आणि आंबेडकर अ, महाविद्यालयाचे अ, युवकांसोबत इथं जमलेलो आहोत. अ, या कार्यक्रमासाठी मी हा अशा प्रकारचा चांगला उपक्रम राबवल्याबद्दल डॉक्टर राहुल वारंगे यांना मी अ, शुभेच्छा देतो आणि त्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.